तर चप्पल न हा अंगाच्या कपड्यासकट घरातनं बाहेर काढीन. चुकी मी कुणाच्या बघणार नाही.
तुम्ही प्रत्येक
जग मी बाहेर जातोय, मला बोलतोय, तुला घरी बोलायला येणार नाही.
मग तुम्ही जसं मला सांगता तसं त्यांना काय होतं तुम्हाला सांगायला?
मी एकतर ध्यान देत नाही कुणावर, मी कुणावर ध्यान देत नाही ना.
मलाच प्रत्येक बारीच्यानं चुकीचं ठरवता.
आज संध्याकाळपर्यंत ती नाही घरी आली, उद्या तू घरात ना, तुझ्या संग कुठलं लेकरू आहे ना काय नाही, तुला बी ठेवत नाही. जेव्हा तू तिला घरात घेऊन
इकडं बसलं काय? आज माझ्या वेळ आली या. चालली मी पण थांबत नसते. हा, तिघांची पुरती जरवत असते मी. माझ्या नवऱ्याला माझ्या विरोध केला या. हा,
तुझ्या नवऱ्याला कसं विरोध केलं?
कसं विरोध केलाय म्हणजे? काय मी नाही येत. मला यायचंच नाही. माझ्या नवऱ्यानं मला आज मला घराच्या बाहेर काढलं. मी येतच नाही घरात, यायचं नाही.
मग नवरा आहे ते, काढू दे.
काय गरज आहे नवऱ्याला तसलं करायचे? आज मला बाहेर काढतोय म्हणजे हे काय आहे?
तू गपचूप घरी चल म्हणलंय ना.
काय मला यायचं नाही कोणाच्या घरी. नाही. मी अन्नाकडे पण जात नसते, कुठं जात नसते. माझी मी बघते. परत कुठं काय आहे? हा, कुठं सुद्धा गावात नसते आणि काय नसते.
तू घरी चल जरा शांत हो.
काय मला यायचंच नाही. काय शांत होयाच आहे?
आई कशाचा पेट केला?
पाप पेट केला आणि काय शांत होण्याचं आहे?
तुझ्या दांडपणानं पेट झालाय, तुझा रगीलपणा नडतोय.
हा, कशाचा दानपणा माझा? कशाचा रगीलपणा आहे? हा? कशाचा रगीलपणा? मी राहत होते ना.
काय केलं भाऊजीने एवढं तापली त्यांच्यावर? काय केलं? तुझं ऐकलंच नाही ना, तेवढंच केलंय ना.
भाऊजी तुमच्या परपंच नाही का? घरी सगळं करडाय ते लेकरू आहे. हा, काय बघते काय?
बघतो की आम्ही ते काय करायचं, आम्ही बघतो की ना त्यांनी काय करू दे, आम्ही बघतो की एवढं तुला तापायची आणि तुला एवढं कोण शिकवतं का?
काय कोण शिकवायची गरज आहे?
आ
कोणावर नाव घ्यायची काय गरज आहे? कोण शिकवत असतं?
तुला शिकवताय तेव्हा तू अशी करतीया.
हा, कोण शिकवत नाही, काय नाही.
तुला घरची नको आहे, ती बाहेरची पाहिजे ती.
कशाची बाहेरची?
एवढं लक्षात ठेव, घरची ती घरची असते ते.
काय घरच्यांनी हे केलं माझ्यावर? आज माझ्यावर ही वेळ आली म्हणून घरची पाक उपकार केले आणि फेड चालू झाली आणि झाली या.
तू आता रागात आहे, तू घरी चल.
काय रागावं? वैताग आलाय मला. काय नाही, माझी मी जाते. मला काढलंय बाहेर ना माझं.
मग तू इथं माझ्या थांब, चल.
हा, काय थांबत नाही, काय नाही. मला थांबायचंच नाही कुणाच्यातच नाही.
होतंय लय दांडपणा चांगला.
हा. ताणपणा नाही, ताणपणा नाहीच. कशा ताणपणा आहे? आधीच कळा ना का नीट राहायचं.
तू राहिली नाही नीट.
काय कोण मी कशाने वाईट केलं यांना? तुम्ही तिघं एक होऊन मला जे करताय ना, काय बरोबर नाही.
तुझी चूक तुला दिसून येत नाही का?
कशाची चूक आहे?
प्रत्येक बारीच्या ना तुझी हमपणा तुला नडतोय, एवढं लक्षात ठेव.
कशाचा आमपणा?
तुझा दांडपणा तुला नडतोय.
दानपणा नाही, काय नाही.
हा
काय तुम्हाला एवढं वाईट मी बोलली होती तर एवढं हे केलं तुम्ही?
काय वाईट तो काय राखलं वाईट बोलायचं?
काय वाईट राखलं म्हणजे?
काय राखलं वाईट तो सांग की. तू आरतूर बोलली नाही का?
आज वेळ आणली माझ्या तुम्हाला तर बोलायची.
काय वेळ आणली होती मी तुझ्यावर? सांग की मला, तुझ्यावर मी काय वेळ आणली होती?
तुम्हाला घरचं माणूस सोडून दुसरं लागत असेल तर काय उपयोग आहे?
तेव्हा कळलं नाही तुला?
काय कळलं नाही का?
तेव्हा कळलं? आधी करत होती सगळं, मग त्यावेळेसच तुला बोलवायची काय गरज त्यावेळेस तर तुला बोलवायची काय गरज होती मला सांग.
भांडणं झाली इकडं तिकडं, आपण कधी येत होतो का? एकमेक तोंड बघत होतो का? मग तुम्ही बोलावलं असतं तर मी आली असते.
पण एवढा रगीलपणा चांगला आहे का? एवढा रगीलपणा बोलला असेल, नवरा आहे, तू पण शिलके ठेवले.
नवऱ्याला कशाला एवढं पाहिजे? त्यांना तर कोण शिकवतोय? नवऱ्याला कशाला पाहिजे एवढं?
तू जाऊ नको घरी, चल.
काय जाऊ नको? मी जातच असते आणि थांबत पण नसते आणि थांबवायचं पण नाही मला. तुमच्यामुळे झालं हे सगळं.
अगं पायात चप्पल तर घाल जाते, कशी चालली या?
काय घालायचं चप्पल आणि काय काय वाईट वेळ आणली आज माझ्यावर तुम्ही आणून.
किती जरी अडवलं तर आणली नाही गेली. हिचा दांडपणाच तेवढा हाय, काय करावा आ?
काय करायचं आता? तुझं पोट भरलं असेल ना. गबस म्हणलं तर तुला बी गबस वाटत नव्हतं. एखाद्याचं घर मोडत. तुला हजार वेळा सांगत होतो, थोरले तू सरतापणा घे, गबस.
म्हणजे आता सगळी चुकी माझ्यावर टाकताय का?
आता चुकी उघडच आहे, जग म्हणणार आहे ना तू आज जास्त केलं म्हणून ती गेली बाय घर सोडून. अगं मी नाही म्हणलो तर जग म्हणणार आहे. तुला हजार वेळा सांगत होतो, तुझं डोकं कुठे गेलतं का ते वेळेस?
पण तिला मी आज काय बोलले नाही, तिला सकाळ धरून मी एक शब्द सुद्धा केला नाही.
अगं तुमचं नुसतं हमरी तुमरी चालू होतं, ती तिकडं बोलली की तुझं इकडं चालू. हजार वेळा सांगत होतो, तू दुर्लक्ष कर.
मग आता तिला चल म्हणलं तर तिच्या अंगात किती थाटा निघून गेली या. तुमची जिरवती म्हणते, पुरती जिरवती.
जिरवू दे तिनं काय जिरवायचे, पण त्याचा आज प्रपंचाचं उदो उदो होण्याला कारण तू राहणार आहे.
मी कशानं मी काढली का तिला घरातनं बाहेर?
हा?
भाऊजीनं काढली, भाऊजीला सणविना, भाऊजीला उलट बोलती या. पैसे कशाला दिलं म्हणती या. मग भाऊजीने केलं का म्या केलं?
त्यानं केलं तर भांडणं कोणाची संघ होती? तुझ्या संघ होती का ते संघ होती?
सुरुवात कोणी केलती पहिल्यांदा? म्या केलती का तिने केलती? कोणी केलती?
अगं कोणी का सुरुवात करना, बारक्यांना आकली नसते तर तुला माहित नाही का? सांभाळून घ्यायचं चोरल्याचं काम नाही का? इतकी मला बोलली जा बघ तू म्हणलं काल मी बोललो का परत तिला? आणि ती बोलत होती तर तिच्याकडे लक्ष दिलं का?
ना मग आता नेमकं तुम्हाला काय म्हणायचं? तिला काय जर बोललं तर मी ऐकूनच घ्यायचं काय?
आगीत त्याला वतलं ना भडकावतो, पाणी वतलं तर माणूस कुठं तर झोपत बसत. शांत राहा म्हणत होतो ह्या करता. आता त्यांच्या प्रपंचाचं वाटोळ आहे का नाही? ती पोरगी घरी, ती बिचारी गेली एकली निघून.
जाऊ दे तिला, जायचं आहे तर जाऊ दे, कुठं जायचं तिकडे जाऊ द्या.
हा ती तिच्या बाजात गेली तर बरं, बसली कुणीकडे फिरत म्हणजे. अजून 2 दिवसांनी हीच म्हणल माझी बायको कुठं आहे, तुमच्यामुळे मी तिला घालवली, परत तू काय करणार आहे?
म्या घालाय सांगितले तिला, म्या घरातनं बाहेर काढायला सांगितले तिला. ती आडवं बोलत गेली भाऊजीला. त्यांचं पण काय सण करायचं आहे का नाही काय लिमिट?
मग त्याच्यामध्ये तो जाय नको होतं, तू आता गेलती कशाला?
मी जात
त्यांच्या नवरा बायकोची चालू होतं ना, तू मध्ये कशाला गेली सांग?
परत नसते आडवी तर म्हणले असते घरात बसले, पण मला आली सुद्धा नाही. पत्राच्या मागणं जाताना तिचं तोंड चालू होतं म्हणून ती आली गेली. चल म्हणलं तर पैसे थांबली नाही, निघून गेली. चप्पल घाला म्हणते चल घरी, ऊन पडलं नाही. पुरती जिरवती, पुरती म्हणजे हिची भाषा कोणची आहे? कोणची भाषा आहे हिची?
आता परवा मी गेलो तिथं त्यांचा कालवा चालू होता, तुम्ही गेलाच कशाला? ती बोलली कशी? आज तू गेलती कशाला सांग, कारण आज त्यांचं टोकावं भांडण गेलं होतं. तिच्या नवऱ्याने तिला घरातनं बाहेर काढली आज, त्यांचं पाक एंडवर भांडण गेलं आणि तू तिथं गेली, म्हणजे आगीत त्याला वतल्यागत झालं. आता ती उघडच म्हणणार आहे, माझ्या नवऱ्याला ह्याच बाईनं शिकवलं तेव्हा नवऱ्यानं मला घरातनं बाहेर काढलं. परत काय करणार तू? काय करणार?
तुम्ही मला आडवं का बोलता? मी जा म्हणलं होतं का?
आडवा बोलत नाही, तुला नीट समजावून सांगतोय. जगाची रीत आहे, तू विचार करते तसं सगळीजण विचार करत नाही ती.
पण अहो माझं काय चुकलंच नाही.
पण आता ती काय ग वरडना, तू ग बसाय पाहिलं तर तिच्यापर्यंत जाणार.
मी बसणार नाही आता, तर मी का बसणार नाही.
मग आता तो त्याला घरातनं बाहेर काढायला लावलं तेव्हा ती घरातनं त्यानं बाहेर काढली तिला. नाही ना तू ग बसणार, मग त्यांच्या आयुष्यात तो वाटोळी केलंय म्हणावं लागल.
तुम्ही मग आता तिला काय हुडकत जाऊ का मी? चल म्हणून शिना तिथपर्यंत गेली तर आली नाही. इसकं काय देते, काय करते, आज तुला काय बोलते, तुझ्यामुळे माझं वाटोळं झालं म्हणते. हिला शांत बसता येत नव्हतं का वैसा?
तिला जर ही अकल नावाची चीज असती तिने एवढा धिंगाणा केला नसता.
नाही, तिनं काय जर केलं तर मी गप्प बसते. पहिल्यापासून हेच करत आली मी. गप्प गप्प बस, काय जर झालं तर गप्प बस, मोठी आहे गप्प बस, म्हणून तर तिनं मिरं वाटलं एवढं मोठं.
आता ती घर सोडून गेली, आता ती लेकरू बारकं घरी आहे.
आ
कोण बघायचं याकडे? त्याला आईचं ध्यान होईल का नाही? आईचं ध्यान झाल्यावर ती रडत बसायचं. काय करणार तू? तिची आई कुठं आहे आता, ही कुठं जाते कुठं नाही माहित आहे तुला?
जाऊ दे, कुठं जाय तिकडं, मला पण सण होईना आता. कुठं जाय तिकडं जाऊ द्या. काय तिला मी जा म्हणली नव्हती. उठलं की सुटलं मला बोलायचं, उठलं की सुटलं मला बोलायचं, तरी पण मी गप्पच बसायचा.
तुला अजून बी सांगतोय, ती कुठं असेल गुढीत आणून ती तिच्या घरी तिच्या सांग सुरशाला बी, तुझी बायको ठेवतो तुम्ही तिथं तिथं घाला म्हणायचं, अजिबात भांडायचं नाही. तुम्ही आमच्या दारात येऊ नका, आम्ही तुमच्या दारात येत नाही.
तुम्हाला एवढी जर तुमच्या भावाची आणि भावजाची किवी ती तर स्वतः जायचा आणि आणायचा. मी जाणार नाही आणि आणणार नाही. प्रत्येक बारच्यानं कमीपणा मी का घेऊ?
कमीपणा नाही, तुला नीट सांगतोय.
कमीपणा मी घेणार नाही.
जर ती पोरगी तिच्या घरी जर नाही आली तर तुला देखील घरात ठेवणार नाही. तुला आजच्या दिवसाची सवलत आहे, एवढं ध्यानात घे. नाही जर ती आज पोरगी तिच्या घरी आली, तिच्या नवऱ्या घरी, त्याच्या घरी जर नाही गेली ना, तर तुला उद्या ह्या दारात जागा नाही. तुला तर चप्पल न हा अंगाच्या कपड्या सगळं घरातनं बाहेर काढीन. चुकी मी कुणाच्या बघणार नाही.
तुम्ही प्रत्येक
जग मी बाहेर जातोय मला बोलतोय, तुला घरी बोलायला येणार नाही.
मग तुम्ही जसं मला सांगता तसं त्यांना काय होतं तुम्हाला सांगायला?
मी एकतर ध्यान देत नाही कुणावर, मी कुणावर ध्यान देत नाही, तुला माहित आहे पहिल्यापासनं.
मलाच प्रत्येक बारच्यानं चुकीचं ठरवता.
ज्यावेळेस माझ्या नरड्याला येईल तोंडावर माझ्या समोर बोलल तेव्हा मी खरं धरतो. मागं बुकणाऱ्याला मी कधी देखील काही किंमत देत नाही किंवा त्याचं मनाव धरत नाही.
तू दुसऱ्या घराचा पेट करू नको. काय जर झालं तर उद्या चार माणसात गेलं तर म्हणणार आहे तुम्ही मोठं होता, चुकी तुमची झाली.
हो का, मी त्यांच्या घरात
ती चालली होती तर दोघांनी धरून तिला घरी बसवाय पाहिलं होतं.
ती बारकी होती काय आता?
ती बारकी नाही, पण उद्या लोक आपल्या तोंडात शेण घालून येते, असं आपण राहायचं.
बारकी होती का? नवा.
तुला मी पहिल्यापासून सांगितलं, आपण राहिलो इज्जतीत राहायचं इज्जतीत.
हो का? माझ्याच्या ना होणार नाही, माझ्या ना होणार नाही, माझी ताकद संपून गेली या.
तुझी ताकद संपून गेली ना, आज संध्याकाळपर्यंत ती नाही घरी आली, उद्या तू घरात ना तुझ्या संग कुठलं लेकरू आहे ना काय नाही, तुला बी ठेवत नाही.
हा.
जेव्हा तू तिला घरात घेऊन येशील ना, घरला घेऊन येशील त्या दिवशी तुला बी घरात, तुला बी आता हीच बाद झालं. तुम्ही दोघींनी भांडणं केली, गाड्याची कुठल्या भांडणं नव्हती, तुमच्या बाप दादाच्या दोघींची बी इस्टेट नव्हती की तुमचा ते या वाद चालू आहे. कशावरनं वाद करताय, कशावरनं भांडणं करताय? दोघीला बी काय होतं का नव्हतं?
हो का?
हा?
तिनं ती
शेवगा आणि शेवगा मला सांगू नको.
ऐकून तर घ्या, ऐकून घ्या, तुमचं सगळं आहे.
घर आमची, जमिनी आमच्या, तुम्ही दोघींनी भांडणं केली ती.
ही विषय मी मी विषय घेतला नव्हता. हे मला एवढं म्हणायचं आहे, तिनं महालक्ष्मीपासून चालू केलंय, बोलवलं नाही.
गेलं तर दोघींनी घर सोडून जायचं, आलं तर दोघींनी घरात यायचं. बाकीचं मला बोलायचं नाही. महालक्ष्मी धोरण ववसान लाडून डिंक मला बघायचं नाही. चुका तुमच्या त्या बायांच्या निस्तरल्या तर दोघींनी.